विखे पाटील यांनी एक अतिशय महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण दिलेलं आहे. जरांगेंशी कुठल्याही समन्वयाबाबत माझी चर्चा झालेली नाही. याशिवाय uday samant यांच्यासोबत देखील कुठलीही चर्चा झालेली नाही, त्यांच्याशी बोललेलो नाही असं देखील विखेंनी म्हटलेलं आहे. त्यामुळे सरकारकडून समन्वयाची भूमिका घेण्यासाठी विखे आणि uday samant हे जरांगेंना भेटणार असल्याची माहिती पुढे येत होती. त्याचवेळी आता विखेंचं हे वक्तव्य समोर आल्यानं आता नव्या प्रश्नांना वाचा फुटली आहे.
अशी काही चर्चा झालेली नाहीये. भेट भेट घेण्याचं प्रयोजन नाही. अशी कुठली त्या संदर्भात माझी आणि uday samant साहेबांचं आमचं बोलणं झालं नाही. असं की शेवटी आंदोलनकर्त्यांची तयारी पाहिजे ना, आणि त्यामुळे मी तर सकाळी बोललो की शासनाची भूमिका या सगळ्या विषयामध्ये त्यांनी जे मुद्दे उपस्थित केले ते सकारात्मक आहे. आता आणि त्यांची तयारी असेल शासनाबरोबर चर्चा करण्याची तर आम्ही तयारच आहोत ना. पण असं की दोन्ही बाजूनी त्या संदर्भात मला वाटतं हे झालं पाहिजे, समन्वय झाला पाहिजे.
यानंतर वळूया पुढच्या बातमीकडे. बातमी आहे eknath shinde यांच्या संदर्भातली. एकीकडे मनोज जरांगेंचं हे जे सगळं आंदोलन आहे, हे जे वादळ आहे, हे पूर्णपणे मुंबईमध्ये धडकत असतानाच उपमुख्यमंत्री eknath shinde हे गणेशोत्सव साजरा करण्यासाठी त्यांच्या साताऱ्यातल्या मूळ गावी दरेमध्ये जाणार होते. मात्र त्यांचा हा दौरा जो आहे तो अखेर रद्द झाल्याचं समजतं आहे. लोकशाहीनं आंदोलनाचा हक्क दिला असला तरी आंदोलनामुळे कुणाची गैरसोय होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे असं एकनाथ शिंदेंनी आता म्हटलंय. तसंच आपण मुख्यमंत्री असताना मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मिळालं होतं याची आठवण करून द्यायलाही शिंदे विसरले नाहीत.
लोकशाहीमध्ये आंदोलन करणं किंवा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला हक्क मागण्याचा अधिकार आहे, परंतु आपल्या आंदोलनामुळे इतरांची गैरसोय होणार नाही याची काळजी मात्र घेतली पाहिजे. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो, मी, देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही आमच्या मंत्रिमंडळाने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा आम्ही निर्णय घेतला. दहा टक्के आरक्षण दिलं आणि ते आरक्षण आजही कायम आहे. त्यामुळे मला वाटतं या ठिकाणी मराठा समाजासाठी कुणबी प्रमाणपत्र देणं असो, मराठा समाजासाठी ज्या काही योजना लागू करणं असो, या सर्व योजना justice shinde committee असेल, gaikwad committee असेल, त्याच्या माध्यमातून अनेक गोष्टी देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
दरम्यान मनोज जरांगे यांच्या एकंदरीतच आंदोलनावर राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्यात. या प्रतिक्रिया आपण आता पाहूया.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विषयासंबंधी जेव्हा त्यांनी आंदोलन केलं, eknath shinde साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी devendra fadnavisजींच्याच नावाने त्या ठिकाणी कल्लोळ केला आणि आताही ते devendra fadnavisच्या नावाने कल्लोळ करतो आहे. ज्या व्यक्तींनी या मराठा आरक्षणाला पूर्ण रूप पूर्ण रूप दिलं, मूर्त रूप दिलं, त्या व्यक्तीच्या नावाने या ठिकाणी नेहमीच एकेरी भाषेची सुरुवात जरांगे पाटलांनी केली. माननीय देवेंद्र यांच्या आईवर घेऊन, परिवारावर घेऊन आणि त्या ठिकाणी त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये ते जे आरोप करतात आहे, maharashtra पुन्हा धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
कुठलंही आंदोलन असो, काहीही घडो, जास्त पाऊस आला, कमी पाऊस झाला, जिल्हा प्रशासनाशी माझा संवाद असतोच. त्यामुळे सामान्य नागरिकाची सुरक्षा आणि सामान्य नागरिकांचं कम्फर्ट हे राखलं गेलं पाहिजे, असेच आदेश प्रत्येक वेळी असतात. याच आंदोलनात नाही, प्रत्येक गोष्टी. आता गणपतीची मिरवणूक निघणार आहे, आमच्या सूचना असतातच. गणपती येणार आहेत, सूचना आहेत. गणपतीचं विसर्जन होणार आहे, सूचना आहे. हे सरकारचं आणि प्रशासनाचं प्रचंड मोठं दायित्व असतं आणि एक मोठं टेन्शन असतं की हे सगळं व्यवस्थित पार पडावं.
दरम्यान आत्ताच एक महत्त्वाची आणि मोठी बातमी हाती येते, ती म्हणजे जलसंपदा मंत्री radhakrishna vikhe patil हे माजी मंत्री raosaheb danve यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. शिर्डीतल्या शासकीय निवासस्थानी या दोघांची देखील भेट पार पडते आहे. या भेटीचं कारण अद्याप तरी कळू शकलेलं नाही, मात्र ही भेट का नेमकी होते अगदी काही वेळातच स्पष्ट होणार असल्याचं समजतंय. मात्र जरांगेंच्या आंदोलनाबाबत या दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड चर्चा होत असल्याची माहिती मिळते आहे. तेव्हा जरांगेंचं आव्हान कसं रोखायचं हा सरकारसमोर पेच असताना आता हे भाजपतले दोन्ही महत्त्वाचे आणि मोठे नेते एकमेकांशी चर्चा करतायत. पुढची बातमी आहे.